हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि पहा झाडाला किती सारे फुलं आलेले आहेत. पानं कमी आणि फुलंच जास्त. तर अतिशय सुंदर वाटतंय ह्या झाडाकडे पाहिल्याच्या नंतर. वरती निळं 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 मस्त असं आकाश आणि त्याच्या खाली सुंदर असं हे भरलेलं गच्च फुलांचं झाड. त्यानंतर आंब्याला बार किती आलाय पहा. आता हा सगळा बार काय असाच राहणार आहे असं थोडी नाही, मध्ये आधी हवा वगैरे चालणारच. तर यातला बराचसा बार असा गळणार आहे, पण चला जितके येतील तितके. आज म्हटलं चला सकाळ सकाळ ना मकाचे कणस जे की शेतातनं आमच्या नंदुमावशीने तोडून आणलेले आहेत. आमच्या नंदुमावशी जेव्हा पण येतात कधीच मोकळी पिशवी घेऊन येत नाही, काही ना काही रस्त्याने गोळा करत येतात. मकाचे कणस, कवट, बोरं असं काही ना काही, कुठं कुणाच्या शेतात भाजी असली ती, कोथिंबीर, असा रानमेवा कधी ना कधी म्हणजे दरवेळेस घेऊन येतात ते. ज्यावेळेस पण ते येतात प्रत्येक वेळी पिशवीत काही ना काही असतं त्यांच्या. तर काही ना काही आमच्या ध्रुवला तर हे झालेली सवय की आल्या आल्या त्यांची तो पिशवी उचकतो, कारण त्याला माहिती आहे की आजी रिकामी येत नाही कधीही, काही ना काही घेऊनच येते. चॉकलेट म्हणा, बिस्किट म्हणा, तो तर खाऊच असतो, पण बाकीचं पण हे काही ना काही शेतातलं असतंच. भलेही त्यांच्या शेतात नाही पण आजूबाजूच्या शेतातलं ते तोडून आणतात आमच्यासाठी. आता बऱ्याचदा म्हणतात म्हणतील की नंदुमावशी कोण, तर आमच्या सासूबाईंच्या बहीण आहेत लहान्या. तर चला हे असं मक्काचं कणीस खाल्लेलं खूप छान असतं, कॉर्न खाल्लेले. आणि थोडेसे म्हटलं ध्रुवासाठी काढावं. खरं तर याचा ना चाट फार आवडतो, पण ती जी स्वीट कॉर्न असते ना तिचा चाट थोडासा टेस्टी लागतो, याचा नाही, पण ध्रुवासाठी थोडंसं देते काढून. तर या अशा पद्धतीने म्हणजे काढून दिल्याच्या नंतर तर तो ॲटलिस्ट खाईल, तसं थोडंसं नाटक करतो, मग काढायचं वगैरे कंटाळा करतो खायचा पण, म्हणून काढून देते. तर चला आज ना सकाळ सकाळ ऑफिसकडे चक्कर मारली आणि खूप सुंदर असे हे फुलं पाहिले. तर हे फुलं पाहिल्याच्या नंतर ना मन अगदी प्रसन्न तर झालंच, पण काही जुन्या आठवणीसुद्धा ताज्या झाल्या. तर काही वर्षापूर्वी ना उडीसामध्ये असताना थंडी फार तिथं आहे आणि थंडीमध्ये मग होठ फाटणे किंवा होठ उलणे, काळे पडणे असे बरेचसे प्रकार आपल्याला दिसून येतात. तर त्यावेळेस मी असंच एक व्हिडिओ पाहिला होता यूट्यूबवरती आणि ते पाहून एक लिप बाम बनवलं होतं. तर त्याचा इतका छान असा रिझल्ट मिळाला होता मला आणि एकदाच मी ते बनवलं, त्याच्यानंतर परत हा म्हणजे काय प्रॉब्लेम जाणून आला नाही स्वतःमध्ये, तर मी ती गोष्ट ट्राय पण केली नाही. आणि काही गोष्टी आपण जर कंटिन्यू नाही केल्या तर त्याचा विसर आपोआप पडत जातो, म्हणजे आपण ती ट्रायच करत नाही पुन्हा.
आणि ट्राय नाही केली की आपोआप त्याचं म्हणजे आपल्या एक मेमरीतून त्याचा विसर पडल्यागत होतो. तर असंच माझ्याबरोबर पण झालं. तर फुलांकडे पाहिल्याच्या नंतर मला आठवलं, तिथंसुद्धा उडीसामध्ये मी बाल्कनीमध्ये असे बरेचसे छोट्या छोट्या फुलांचे झाडं लावले होते आणि हे एक्झॅक्ट तसं फुल होतं. तर मला ते आठवलं की अरे मी तर त्याचा एक सुंदर असा लिप बाम केला होता, तर मग का नाही, आता थंडी सुरूच आहे, आपण पण बनवावं आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीशी सुद्धा हा प्रयोग शेअर होईल, म्हणून मग मी ते फुलं तोडून आणलेले आहेत. आणि पहा मस्त अशा पाकळ्या काढलेल्या आहेत. पाकळ्या स्वच्छ धुवून घेणार आहे. गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्यामध्ये व्हिटॅमिन ए असतं आणि ते ओठांसाठी आपल्या फार उपयुक्त ठरतं, फार फायदेशीर ठरतं. तर कुठलाही गुलाब घेऊ शकता तुम्ही, पण काय आहे की जे छोटे गुलाब असतात हे गावरान गुलाब, त्याला स्मेल खूप छान असते अकॉर्डिंग टू मोठे गुलाब. मोठे गुलाब दिसायला अतिशय सुंदर दिसतात जे इंग्लिश असतात, पण त्याला स्मेल अजिबात नसते, ते फक्त दिसायला छान असतात. तर जर स्मेलवालं घेतलं गावरान तर अतिउत्तम, खूप छान, कारण त्याचा जे आपण लिप बाम बनवणार आहोत ना त्याचासुद्धा स्मेल अतिशय छान येईल. तर कुठलाही घेऊ शकता, असं नाही की हेच घ्यावं तेच घ्यावं. मोठा जो ब्राऊन कलरचा पहा वेल्वेट टाईप असतो गुलाब, त्याचासुद्धा अतिशय छान असं हे लिप बाम बनवून तयार होतं. तर एक घोट पाणी मी गरम केलं, त्याच्यामध्ये हे सगळ्या गुलाबाच्या पाकळ्या टाकून दिल्या, गॅस बंद केला. 2 ते 3 मिनटं हे असंच भिजू देणार आहे. तोपर्यंत इकडल्या साईडला पुढची प्रोसेस करूयात. तर इथे ना एका वाटीमध्ये पहा मी 1 चमचा व्हॅसलीन घेतलेला आहे. पहा व्हॅसलीन सगळ्यांच्याच घरामध्ये असतं, अतिशय छान अशी क्रीम आहे ही, घरीच होणारी, झटकीपट होणारी आणि ओठांना अतिशय सॉफ्ट आणि पिंक लुक देणारी. तर 1 चमचा व्हॅसलीनमध्ये मी 1 चमचाभर पुन्हा कोकोनट ऑइल टाकलेलं आहे. आता हे पहा गुलाबाच्या पाकळ्या 4 ते 5 मिनटं त्या पाण्यातच ठेवल्या, अगदी त्याचा सगळा रस त्या पाण्यामध्ये उतरला. आता मी काय करणार आहे, हे कलर बघा किती छान आलेला आहे. आता काय करणार आहे, गाळणीमध्ये टाकून हे सगळ्या गुलाबाच्या जे पेटल्स आहेत, पाकळ्या आहेत, त्या छान अशा पद्धतीने गाळून घेणार आहे मी. पहा दाबून दाबून, जेणेकरून त्या पाकळ्यांमधला जितका पण अर्क होता ना तो सगळा खाली पाण्यामध्ये येईल आणि छान असा आपल्याला रिझल्ट मिळेल. आता व्हॅसलीनमध्ये हे पाणी मिक्स होईल का असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर नाही होत. अगदी 1% जरी झाला तरी पण आपल्याला बेनिफिटच आहे. पण ह्या पाण्याचे सुद्धा खूप असा फायदा आहे, पुढे तुम्ही पाहताल व्हिडिओमध्ये. जितकं होईल तेवढं हाताच्या साहाय्याने दाबून दाबून पहा मी सगळं पाकळ्यांमधलं हे पाणी काढलेलं आहे. अतिशय सुंदर रंग आलेला आहे पहा. तर ना बीटरूटसुद्धा अतिशय छान असं लिप बाम होतं जे ओठांना लावण्यासाठी, त्याचेसुद्धा रिझल्ट फार छान आहेत. ज्यावेळेस आता घरात मध्यंतरी एखाद्याच मार्केटमध्ये बीट आणलं ना की मी ते सुद्धा करून दाखवून. तर हे पहा व्हॅसलीन ऑइल आणि हे जे गुलाबाचं पाणी होतं हे सगळं व्यवस्थित असं मी मिक्स करते. एक 4 ते 5 मिनटं कंटिन्यू याला फेटत राहायचे. हे मिक्स होत नाही, पण 1-2% जरी मिक्स झालं तरी छान. थोडंसं गरम करून घेते कारण ते गार झालं होतं पूर्णपणे. गरम केल्याच्या नंतर थोडंसं छान असं याच्यामध्ये ते मिक्स होईल. तर एक 5 मिनटं लागतात. 5 मिनटं पूर्ण याला आपल्याला एकदम पाणी आणि हे पूर्ण एकजीव होईपर्यंत मिक्स करत राहायचं. बोटाने केलं तरीही चालेल, चमच्याने करा किंवा मग टूथपिकने करा, कशानेही करा. पण एक फक्त ना व्हॅसलीनचा हलकासा रंग बदलतो, बाकी हे जे पाणी आहे हे पूर्णपणे ह्या क्रीममध्ये क्रीम पूर्णपणे म्हणजे जे व्हॅसलीन आहे ते पाणी पूर्ण शोषून घेत नाही कधीच. जितकं आपण फेटू तितकं ते पाणी पुन्हा रिलीज करते. पण ह्या पाण्याचा फेकून द्यायची चुकी अजिबात करायची नाही, कारण याचे बेनिफिट्स खूप आहेत. ज्या लोकांना फाटलेल्या ओठाचा त्रास होतो, पहा खूप त्रास होतो, खाताना त्रास होतो, बोलताना त्रास होतो, ज्यांचे मधनच ओठ कटतात, तर त्यांच्यासाठी हा अतिउत्तम बेस्ट उपाय आहे. करून पाहू शकता तुम्ही. असं नाही की थंडीतच करा, कंटिन्यू जरी हे वापरलं ना आपण झोपताना रात्री एकदा, जे मार्केटचे लिप बाम वगैरे असतात कॉस्टली आपण आणतो, तर त्याच्याऐवजी एक छान असं ऑप्शन आहे पहा. आणि याचे रिझल्ट्स फार छान आहेत, कारण मी स्वतः 2 महिने ट्राय केलेला आहे आणि नंतर तो प्रॉब्लेम मला वाटला नाही, तर मी परत हा कधी ट्राय केला नाही. तर पहा फ्रीजमध्ये याला मी एक 15 ते 20 मिनटं ठेवलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा पाणी सेपरेट झालं, जे व्हॅसलीन होतं ते सुद्धा त्याचा सुद्धा गोळा बनलेला आहे, पण व्हॅसलीनचा हलकासा रंग चेंज झाला आहे, म्हणजे एक 3 ते 4% याच्यामध्ये जे गुलाबाचं पाणी होतं ते सगळं मिक्स झालेलं आहे पहा. तर आता मग ह्या पाण्याचं काय करायचं, तर हे पाणी फेकून द्यायची चुकी अजिबात करायची नाही. आपण ज्या पण वेळेस ही क्रीम ओठांना लावू त्यावेळेस काय करायचं, सगळ्यात अगोदर आपल्याला हे जे पाणी आहे हे ओठांवरनं फिरवायचं आणि मग नंतर थोडीशी ही क्रीम घेऊन आपल्याला ओठांची मसाज करायची आहे अशा पद्धतीने पहा. तर छान आपलं लिप बाम तयार झालेलं आहे. कृपया हे पाणी कोणी फेकून द्यावं नाही, एका डबीमध्ये भरून हे फ्रीजमध्येच ठेवायचं आपल्याला. बाहेर जर ठेवलं तर हे खराब होईल. फ्रीजमध्ये ठेवायचं, लावून पुन्हा वापर झाल्याच्या नंतर पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून द्यावायचं. आता हे पहा भरपूर प्रमाणात हे तयार झालेलं आहे. तर हे कमीत कमी महिनाभर तर जायला पाहिजे इतक्या क्वांटिटीमध्ये तयार केलेलं आहे पहा. थोडासा ह्या पाण्याचा हात घेतला आणि थोडंसं क्रीम असं मिक्स करून जर ओठांना लावलं तर नक्कीच सगळे प्रॉब्लेम हे दूर होणार आहेत. ओठांचे काळी पडलेले ओठ किंवा मग डेड स्किन.
काय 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 पेडिग्री सापडीत तुम्ही? हा ए बदमाश मांजरींनो, होय पेडिग्री शोधित आणि वर डब्यात जाऊन जाऊन पेडिग्री शोधायचं काम चाललंय. हा होय का?
आणि ती चोकच खात.
काय झालं ध्रुवला? ध्रुव आज म्हणतोय की माझा बर्थडे करायचा आहे आणि रडतोय बघा. हा ध्रुव, आज नाही तुझा बर्थडे?
नाही, आजच आहे.
हा आजच आहे? कोण म्हणलं तुला? हा कोण म्हणलं सांग बाबू. करायचं तुझा बर्थडे? केक बनवू मग? हा केक बनवू? इकडे बघून म्हण तरच बनवीन. हा बनवायचं का सांग? हा बस चल मग आपण करू तुझा बर्थडे. हा मी केक बनवते, ठीक आहे?
ट्रेन पण.
अयो ट्रेनचा केक आता नाही ना होणार बाळा. ट्रेनचा केक आपण आहे ना तुझ्या बर्थडेला बनवू नंतर, 8 दिवसांनी बनवू. आज तुझा बर्थडे आपण सिम्पल करू ना, सिम्पल छोटा केक बनवून छोटा.
नाही नाही.
आणि ट्रेन आता ट्रेनच नाही ना पण आपल्याकडं.
नाही आहे.
पण ट्रेनचा केक बनवायला ट्रेन कुठे आहे आपल्याकडं आता? आहे का ट्रेन?
बनवायचंय.
ट्रेन कशी बनवता येईल? केक मधून पळायला ट्रेन तर लागणार ना.
हा.
हा मग आपण आहे ना 1-2 दिवसांनी डॅडला ट्रेन आणायला लावू. आपण आता सध्या छोटा बनवू. हा
नाही, असं नाही आणायचंय. नाही.
छोटा पिंक कलरचा केक बनवू, पिंक. हा मग येल्लो?
नाही, पिंक नको. नाही, डोरेमॉनचा.
मी मला जसा येतो तसा आता पटकन बनवीन भाऊ 10 मिनिटात.
मला डोरेमॉनचा पाहिजे.
डोरेमोनचा आता ते नंतर बनवू, आता मी बनवते, छान बनवते छान.
नाही, डोरेमॉनचाच.
तर चला ध्रुवच्या हट्टाखातीर म्हटलं आज सिंपल असा झटकीपट होणारा आणि सगळ्यांनी येणारा केक बनवूयात. तर इथं बारीक रवा घेतलेला आहे 2 कप. मिक्सरच्या भांड्यामध्ये मोजून 2 कप हा रवा घेतलेला आहे. 2 कपाला 1 वाटी इथं साखर घेतलेली आहे. हा कप नसेल तरीही चालेल, तुम्ही एक वाटीचं मेजरमेंट सेट करू शकता. तर त्यानंतर इथे एक चिमूटभर मी मीठ टाकलं आणि त्यानंतर सपाट हा पूर्ण चमचाभर मी बेकिंग पावडर टाकलेली आहे. आता प्रत्येकाकडं मेजरिंगचे चमचे किंवा मेजरिंगचेच कप असतात असं नाही आहे, त्याच्यामुळे घरातलं सामानसुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर इथं 1 चमचा मी सपाट असं बेकिंग पावडर टाकलं, त्याला हाफ चमचा मी इथे सोडा टाकते. सोड्याचं प्रमाण अजिबात चुकायला नको, सोडा आणि बेकिंग पावडरचं, म्हणून इथं मी खायचा जो चमचा असतो त्यांनी दाखवते. आता मी इथं घेतलेलं आहे इमल्शन. पहा, तर आता प्रत्येकाच्याच घरात इमल्शन असतं असं नाही, हे पायनॅपल फ्लेवरचं इमल्शन असतं, त्याच्यामध्ये रंग प्लस फ्लेवर ॲड असतो, केकमध्ये याचा वापर होतो. आता तुमच्या घरात नसेल ताईंनो तर जर तुम्ही ही आमची रेसिपी ट्राय केली तर तुम्ही एक काम करा, विलायची याच्यामुळे तुम्ही कुटून टाका किंवा विलायची अशी ॲज it is फोडून टाकली तरी जमन. 10 ते 20 रुपयाचं मिल्क पावडरचं एक पॅकेट याच्यात सोडून द्यायचं, 2 टाकल्या तरी छान, 1 टाकलं तरी छान. मिल्क पावडरने काय होतं की केकला टेस्ट ना खूप छान येते आपली. तर इथं हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहे ना मी मिक्सरमध्ये फिरवून घेते, कारण रवा थोडासा जाडसरच असतो, तरी पण मी इथं बारीक रवा यूज केलेला आहे. बारीक रव्याचा शक्यतो वापर करा, कारण केक छान होतो आणि बारीक व्हायलाही हे जे बॅटर आहे बारीक व्हायलाही अगदी छान अशी मदत होते. तर इथं पहा मिक्सरमध्ये मी याला फिरून घेतले, पण थोडंसं मला आजूक थोडंसं असं रवाळ रवाळ वाटतंय, तर मी परतसुद्धा फिरून घेणार आहे याला. अगदी असं पावडर जोपर्यंत आपल्याला वाटतं की हे पावडर फॉर्ममध्ये येत नाही, एकदम मैद्यासारखं तर हे होणार नाही कारण तो रवाच आहे, पण जितकं करता येईल तितकं बारीक हे करून घ्यायचे. पहा अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे हे सगळं छान असं मस्त बारीक झालेलं आहे. तर घरच्या साहित्यांपासून अगदी झटकीपट पहिल्यांदा जरी ट्राय केला तरी हा होणारा केक आहे. तर छान असं बारीक झाल्याच्या नंतर ना याच्यामध्ये अर्धा कप मी दही टाकलेलं आहे, घरचंच दही आहे, दही आंबट नाही पाहिजे जास्त. अर्धा कप दही आणि 1 कप याच्यामध्ये दूध टाकलेलं आहे, नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं दूध आहे हे. त्याच्यानंतर इथं 0.75 कप ऑइल ॲड केलेलं आहे, रिफाईंड ऑइल. केक बनवताना कुठलाही वासाचं तेल याच्यामध्ये सरसोचं तेल किंवा मस्टर्ड ऑइल वगैरे वापरायचं नाही, सरसो आणि मस्टर्ड एकच आलं सॉरी. याच्यामध्ये आपण जे रिफाईंड ऑइल स्वयंपाकाला वापरतो ना, ज्याला स्मेल नसती, तेच ॲड करायचं आहे. आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स ॲड केल्याच्या नंतर मिक्सरमधून आपल्याला छान हे फिरून घ्यायचं आहे, अगदी हे मिश्रण सगळं एकजीव होईपर्यंत पहा. तर पहा बॅटर छान आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही जर विलायची टाकली तर एकदा त्याला चाळून घ्या प्लीज, कारण विलायचीची जी साल वगैरे असतात ना ती केकमध्ये दाताखाली यायची ही आहे. आवडत असेल तर ठेवली तरी चालेल, कारण चहा पत्तीमध्ये तर विलायचीची साल असतेच, फ्लेवरसाठी अगदी उत्तम आहे. तुटीफुटी थोडीशी ॲड केली तरी चालेल, आता तुटीफुटी नव्हती त्याच्यामुळे मी ॲड नाही केली. तर इथं बॅटर आपलं झालं, एक 10 मिनटं त्याला सेट व्हायला मी साईडला ठेवून दिले झाकून. तसंच एक पातेलं तापायला ठेवलेलं आहे, पातेल्यामध्ये चाळण ठेवली, केक टीन घेतलेला आहे.
पातेलं तापायला ठेवूपर्यंत आपला काय आहे की जो आपण केकचं बॅटर बनवलं आहे ते छान असं फुलणार आहे, कारण रव्याला सेट व्हायला थोडासा टाईम लागतो. तर 10 मिनटं साईडला आपलं मिश्रण मस्त केकचं बॅटर फुलेल आणि इकडं तोपर्यंत आपलं पातेलं जे आहे ते पण तापेल. म्हणजे त्याला एक फ्री हीट म्हणतात तापायच्या, कारण आपण डायरेक्ट त्या केक त्याच्यामध्ये ठेवू शकत नाही. आपल्याला पातेल हे गरमच झालेलं पाहिजे. पातेलं गरम होतंय तोपर्यंत इकडं म्हटलं चला केक टीनमध्ये आपला छान असा ग्रीस करून घ्यावं. कोणी कोणी बटर पेपर पण लावतं, पण बटर पेपर कधी कधी निघायला थोडासा त्रास देतो आणि असतं कोणाच्या इथं नसतं, म्हणून सगळीकडनं ऑइल लावून घेतलं आणि ऑइल लावल्याच्या नंतर गव्हाचं पीठ सगळीकडनं भरभरून घेतले सगळ्या साईडनी. साईडनी हवा जाता कामा नाही असं पातेल्यावरती झाकण आपल्याला ठेवायचं, नाही तर आपल्या केकचे 12 वाजणार 100%. कारण हा माझा पर्सनली आलेला अनुभव आहे. जे पण पातेलं तुम्ही ठेवणार झाकण एकदम फिट्ट पाहिजे, आजूबाजूने थोडीशी हवा गेली नाही पाहिजे. होत काही नाही, केकमध्ये बसतो, दबतो किंवा मग डोम शेप येतो किंवा मग केक बेक व्हायला टाईम लागतो. ह्या थोडेसे प्रॉब्लेम फेस करावे लागतात किंवा मग मध्ये कच्चा राहणं, हे असे प्रकार होतात. बाकी साईड साईडला शिजतो म्हणजे परफेक्ट त्याला एक शेप येत नाही, लिमिटेड टायमामध्ये तो बेक होत नाही, हे असे प्रॉब्लेम येतात. तर मी काय केलं आहे, सगळं मिश्रण केक टीनमध्ये टाकलं आहे आणि थोडासा लुक छान येण्यासाठी ना साईडला थोडंसं एक 4-5 चमचे हे मिश्रण साईडला काढलं आहे. याच्यामध्ये पिंक कलर ॲड केला आहे, कारण मी ध्रुवला म्हटले होते की पिंक कलरचा केक बनवते. तर आता क्रीम वगैरे घरात नव्हती तर चला म्हणलं रवा केक किंवा स्मॉल ब्रिटानियाचा जो केक असतो ना आपला ब्रिटानिया केक, अगदी तशी टेस्ट लागते, फक्त त्याच्यामध्ये आज ना तुटी फुटीची कमी आहे. कारण एकदम अचानकच तो म्हटला की नाही माझा बड्डे आहे, कुठं पाहून आला काही माहीत नाही आणि बड्डेच करायचा अशी त्याची जिद होती. तर म्हटलं चला एक 10 मिनिटात होणारा झटकीपट केक अगदी कुणीही बनवू शकतं. अगदी पहिल्यांदा जरी बनवत असेल ना तरी पण अगदी तो छानच होणार, परफेक्ट होणार आणि घरात सगळ्यांना 100%च आवडणार. तर पहा पातेलं इकडं आपलं तापलेलं आहे. तर म्हटलं चला केकला काहीतरी हटके लुक द्यावं, तर एक टूथपिक घेतलेली आहे आणि सिंपल अशा पद्धतीने पहा लाईन्स लाईन्स मी इकडून तिकडून फिरून घेत आहे, जेणेकरून छान अशी डिझाईन बनल. फुलांची वगैरे पण डिझाईन याच्यामध्ये होती, खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स होतात टाकून, पण आता हे एकदम रँडमली पटापट टाकून दिले झटकीपट, कारण इतका वेळ पण नाही आहे. आडवी तिडवी लाईन काढून दिलेली आहे टूथपिकनी. केकचा टीन व्यवस्थित खाली टॅप टॅप करते, जेणेकरून आतमध्ये जी पण एअर भरलेली असेल ती सगळी निघन. ही एक महत्त्वाची स्टेप असते केक बनवताना. आपण बॅटर टाकल्याच्या नंतर 2-3 वेळा त्याला 3 ते 4 वेळा खालनं आदळून घ्यायचं. केक आपला पातेलं छान तापलेलं आहे, पातेलं तापलेलं असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यावरती मी केक आल्हाद ठेवून दिला आहे, झाकण वरनं ठेवलं आहे आणि एखादी जड वस्तू खलबत्ता वगैरे याच्यामध्ये ठेवून दिलेला आहे. तर बारीक गॅसवरती आता हा केक 20 ते 25 मिनिटामध्ये, डिपेंड करतं की तुमचं पातेलं किती पातळ आहे, किती जाड आहे, किती मोठं आहे आणि किती छोटं आहे. तर 20 ते 25 मिनिटानंतर पहा माझा केक हा 23 मिनिटामध्ये झालेला आहे आणि मी टूथपिक टाकून चेकसुद्धा करते पहा अशा पद्धतीने. अगोदर पण मी एकदा मध्ये येऊन चेक केला होता, पण त्यावेळेस झालेला नव्हता. 21 मिनिटावरती थोडासा मला ओलसरपणा जाणवला टूथपिकला. तर आता टूथपिक पूर्णपणे क्लीन निघते म्हणल्याच्या नंतर केक आपला अतिशय पूर्णपणे खालपर्यंत बेक झालेला आहे.
तर बेक झालाय म्हणून त्या पातेल्यातच ठेवून देणं तर हे खूप चुकीचं असतं. काय होतं त्याने, आपण गॅस बंद करतो आणि त्या पातेल्यातच म्हणतो चला आणखी छान बेक होईल, किंवा म्हणजे हे माझा पर्सनल अनुभव मला आलेला आहे. त्याने काय होतं की साईडच्या ज्या कडा आहेत ना केकच्या त्या जळतात, कडक होतात. तर ही चूक अजिबात करायची नाही. केक एकदा पूर्णपणे आपला बेक झाला की पातेल्यातनं लगेच काढून साईडला ठेवायचा. साईडला ठेवल्याच्या नंतर त्याच्यावरती एखादा कपडा, पेपर किंवा मग एखादी चाळण असली झाकून ठेवायचा तो, कारण आपण उघडा ठेवू शकत नाही. थंड होण्यासाठी तर आपल्याला एकदम इमर्जन्सी असेल तर उघडाच ठेवावा लागतो, पण त्याच्यावरती एखादा कपडा जरी टाकला पातळ कॉटनचा, झाकून कधीच टाकायचा नाही भांड्याने, कारण काय होतं की केक थंड व्हायला वेळ लागतो आणि भांड्याने जर आपण झाकला तर असा थोडा वरच्या साईडने तो चिपचिप होतो, बाकी काही नाही. तर केकमध्ये वापरलं जाणारं साहित्य सगळं घरामध्ये प्रत्येकाच्या असतं. बेकिंग पावडरचा राहिला विषय तर कुठल्याही किराणा शॉपमध्ये, ग्रोसरी शॉपमध्ये किंवा जिथं केकचं मटेरियल मिळतं तिथं तुम्हाला 30 ते 35 रुपयात आरामशीर एक डब्बी मिळून जाईल आणि एक डब्बी आणली की ती भरपूर दिवस जाते. तर इथं पहा केक पूर्णपणे थंड झाला आहे. केकच्या साईड एजेस मी चाकूच्या सहाय्याने ढिल्ल्या करून घेते, कारण हा इझिली बाहेर आपण उलटा केला की निघणारच आहे, पण तरी पण चाकूच्या सहाय्याने साईडच्या एजेस थोडा लूज करून घेते. आता प्रीमिक्सचा केकसुद्धा आधी आपण एक दोन वेळा बनवलेला आहे. पुन्हा जे कफ केक आहे ते सुद्धा एका व्हिडिओमध्ये दाखवले होते, डोनट्स दाखवले होते, जे की बऱ्याच मैत्रिणींनी ट्राय केले आणि त्यांना आवडले सुद्धा. तर इथं पहा केक आपला छान असा उलटा झाला की मस्त असा खालच्या साईडने अगदी प्रमाणात बेक झालेला आहे. फुगला सुद्धा किती पहा, स्पॉन्जी सुद्धा खूप झालेला आहे. मार्केटमध्ये जसा ब्रिटानिया केकची टेस्ट असते ना सेम तशीच आहे. मिल्क पावडर थोडीशी वाढवली तर तरीसुद्धा चालू शकते, 30 रुपयाची टाकली तरी चालेल. तर इथं पहा थंड झाल्याच्या नंतर तुम्हाला पीसेस मी कट करून दाखवते किती छान स्पॉन्जी झाला हे त्याच्यावरनं कळेल तुम्हाला पीसेस कट केल्याच्या नंतर. तर आमचा ध्रुव रुद्र तर फार एक्सायटेड होते केक बनवायला. ह्या गोष्टींना अगोदर फार करत होतो आम्ही, पण आता सध्या नाही करत. असं वाटतं हे रवा मैद्याचं तरी मुलांना रव्याचं तरी ठीक आहे, पण मैद्याचं नको वाटतं सारखं सारखं द्यायला. आणि कधी मधी तर चला ठीकच आहे, छोटीशी ट्रीट मुलांना घरामध्ये दिलीच पाहिजे. अशा पद्धतीचे थोडे वेगळे वेगळे फूड बनवले की मुलंसुद्धा खुश, एक त्यांचं पण माइंड फ्रेश होतं असं काही पाहिल्याने खाल्ल्याने. आमचं आर्यन आणि ध्रुव फार फूडी आहेत अशा बाबतीत. हे असं काही खायचं म्हणलं बनवायचं म्हणलं की अगदी त्यांना कंट्रोल होत नाही. बनवूस तर किचनमध्ये एक 4-5 चक्रा ते मारणारच, झालं का झालं का. बाकी पहा किती सुंदर आपला केक स्पॉन्जी झालेला आहे. जितका दिसायला सुंदर आहे, जितका स्पॉन्जी दिसतो ना तितकाच खायला टेस्टीसुद्धा आहे. आता ब्रिटानिया केक म्हटलं त्याच्यामध्ये कमी एका गोष्टीची आहे फक्त की याच्यामध्ये तुटी फुटी टाकलेली नाही आहे. तर तुटी फुटी जर असेल तर टाकली तर अतिउत्तम. आता नेमकं तुटी फुटी आम्हाला बनवायची होती, पण आज ध्रुवचं मध्येच निघलं केकचं. तर इकडं पहा ध्रुव आला पण बाऊल पण घेतला आणि त्याच्या हाताने त्याने पीसेस पण घेतले. इकडं रुद्र पण उचलतोय, आर्यन पण उचलतोय. 2 लाईन केकच्या अशाच, एक लाईन केकची अशीच गायब झाली. तर चला मुलांना खाण्यासाठीच केलेला आहे. तर ताईंनो हा केक तुम्ही ट्राय करून पहा. अगदी पहिल्यांदा जरी केला ना तरी पण अगदी घरात सगळ्यांना आवडणार, मुलांना पण आवडणार. आणि असं नाही की ट्राय करतोय बिघडणार नाही, बरोबर अगदी व्यवस्थित प्रमाण आहे हे. या पद्धतीने नाही समजलं तर व्हिडिओ बॅक जाऊन पुन्हा किंवा एका नोटबुकवरती लिहून घेऊन इन्ग्रेडियंट्सचं प्रमाण तुम्ही ट्राय करू शकता.
त्यानंतर म्हटलं चला आज सकाळ सकाळ मस्त असा काहीतरी तिखट खाण्याची इच्छा झाली आणि मग काय बनवावं वेगळं असं डोक्यामध्ये प्रश्न पडला. आणि मग वेगळं काय, तर मग आता कढीपत्त्याची चटणी. तर कढीपत्त्याची चटणी कशी, आता कढीपत्ता आणि टोमॅटोची चटणी इतकी सुंदर, इतकी टेस्टी आणि झणझणीत लागते ही. जितकीच हेल्दी आहे ना त्याच्यापेक्षा ही डबल टेस्टी लागते. 2 दिवस आरामशीर टिकते, थंडीमध्ये 3 दिवसही टिकू शकते. तर चला म्हटलं मिरच्या थोड्याशा घरामध्ये कमी पडल्या म्हणून मग झाडाच्या मिरच्या थोड्याशा एक पाहिल्या होत्या एकदा, म्हणून म्हटलं चला तोडून न्याव्या. तर पहा भरपूर असा कढीपत्ता धुवून घेतलेला आहे. खरं तर कढीपत्ता कालच आणून ठेवला होता, कालच ही चटणी बनवायची होती, पण काल वेळ मिळाला नाही. तर इथं पॅनमध्ये पहा लसूण टाकलेला आहे. लसूण थोडासा आपला हे झाला की याच्यामध्ये लगेच टाकून देणार आहे मी जिरे. तर एकदा ना ताईंनो ही कढीपत्त्याची चटणी ना तुम्ही प्लीज ट्राय करा, म्हणजे एक मी म्हणते म्हणून करा, खूप टेस्टी लागते, खूप टेस्टी लागते. जर नवीन असेल तुमच्यासाठी ही, ज्या ताई बनवत असतील त्यांना तर माहितीच आहे, पण ही एक रेसिपी ना म्हणजे आता माझ्यासाठीच पहिल्यांदाच आहे ही, मी खाल्लेली आहे, मी काय याच्या अगोदर बनवलेली नव्हती. एका दिवशी ना आमच्या स्टाफने ही टिफिनमध्ये आणली होती, तर त्यावेळेस मी खाल्ली तर मला इतकी आवडली, मग मी त्यांना रेसिपी विचारली. आणि आता ही चटणी बनवतोय ना तर आमचा स्टाफ माझ्या शेजारी उभे आहे आणि आम्ही दोघे मिळून ही बनवतोय. कारण मला जी गोष्ट आवडते ना मी ती लगेच ट्राय करत असते एखादी, आणि शिकून पण घेण्याची तेवढीच उत्सुकता माझ्यामध्ये असते शक्यतो रेसिपीची. तर तिकडं आपलं कढीपत्ता, लसूण आणि जिरे हे सगळं भाजतंय, तोपर्यंत झाकण ठेवून एक 2 मिनटं ठेवलंय. इकडे एक मी छान असा टोमॅटो कट करून घेतला बारीक. तर एक 3 ते 4 मिनिटानंतर पहा हलकं हलकं छान अशा आपल्या मिरच्या, कढीपत्ता आणि लसूण मस्त भाजलेला आहे खरपूस रंगा येईपर्यंत. जास्त पण जाळायचा नाही, याच पद्धतीने फक्त एवढाच. इकडे टोमॅटो कट करून ठेवलेला आहे. तर त्यानंतर ना याची रिअल चव आणायची असेल तर याला खलबत्त्यामध्येच ठेचायचा, कारण मी जो खाल्ला होता तो त्यांनी खलबत्त्यामध्येच ठेचला होता. आणि मी म्हणलं प्रॉपर तुम्ही जसा बनवला त्याच पद्धतीने मला सांगा, याच्यामध्ये थोडंही चेंजमेंट करू नका, कारण मला सेम ॲज it is तशीच रेसिपी पाहिजे होती आणि तीच टेस्ट त्याच्यामध्ये यायला हवी होती. तर सगळं याच्यामध्ये दगडाचा जो खलबत्ता आहे त्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. याच्यामध्येच मस्त असं मी कुटून घेणार आहे. मिक्सरमध्ये केलं तुम्ही तरी चालेल, पण खलबत्त्याची टेस्ट याच्यामध्ये एक मला असं होतं सेम ॲज it is तशीच टेस्ट यायला पाहिजे, त्याच्यामुळे मी मिक्सरचा वापर पण इथं नाही करत आहे. मीठ टाकलं आहे आणि आता छान असं हे सगळं मस्त असा याचा ठेचा होईपर्यंत मी याला ठेचून घेत आहे. थोडीशी माझ्यासाठी तर ही रेसिपी नवीन होती ताईंनो, तुमच्यासाठी नवीन आहे, पहिल्यांदा पाहताय की कुणी तुम्ही पहिले ट्राय केलेले आहे, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तर पहिल्यांदा ज्यावेळेस खाल्ली तर त्यावेळेस कढीपत्त्याची चटणी अशा पद्धतीने पण बनवली जाते का हा मला प्रश्न पडला होता की कढीपत्ता आणि टोमॅटो कशी बनवली असेल, कारण कढीपत्त्याची चटणी होती पण ती शेंगदाणे वगैरे टाकून त्या पद्धतीने होती, पण ही थोडीशी एक वेगळीच पद्धत पाहायला मिळाली मला. आणि पाहायला तर मिळाली पण खाताना इतकी छान लागली ती की असं वाटत होतं की कधी ह्या म्हणजे ही रेसिपी मी ट्राय करेल आणि तुमच्याशी शेअर करेल आणि मी स्वतःसुद्धा कधी शिकल. ते पहा अशा पद्धतीने ठेचून ठेचून अगदी छोटे एक 10 मिनटं लागले मला हे सगळं ठेचायला, कारण कढीपत्ता ना तो सुकलेला होता. ओला जर कढीपत्ता असता तर मग पटकन ठेचणं म्हणजे ठेचायला प्रॉब्लेम आला नसता, पण तो सुकलेला होता. ते एक 10 मिनटं मला हे ठेचून घ्यायला लागले.
तर छान असा पहा मस्त असा ठेचा ठेचून झाला आहे. आता पॅनमध्ये, त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकलं, मोहरी टाकलेली आहे एक छोटा चमचाभर. मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये लगेच मी जो टोमॅटो कट केलेला होता एक, तो टोमॅटो टाकून देणार आहे. तर तेल तापलेलं नव्हतं, तशीच माझ्याकडनं मोहरी टाकण्यात आली. तर मी थोडासा वेट केला, मग एक 2-3 मिनटं मोहरी छान, तर कारण मोहरी कच्ची राहिली की कडसर लागते दाताखाली आल्याच्या नंतर. त्यावेळेस आपण कुठल्याही भाजीला फोडणी देतो ना, तेल चांगलं कडकडीत तापलं पाहिजे, मोहरीची तरी ॲटलिस्ट वरण बनवताना. तर आज घाई गडबडीमध्ये मला वाटलं तापली आणि मी तसेच टाकून दिलं, पण एक 2 मिनटं थांबले की मोहरी छान तडतडली, म्हणजे होऊन गेलं ॲडजस्ट. तर इकडं ना त्याच याच्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. तिकडं आपला टोमॅटो थोडासा फ्राय होतोय, म्हणजे टोमॅटो पूर्ण मऊ झाला पाहिजे आपला, एकदम मिक्स झाला पाहिजे. तर शेंगदाणेसुद्धा थोडेसे 4 ते 5 चमचाभर शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा मी खलबत्त्यामध्येच ठेचून घेत आहे. आज पूर्ण गावठीच पद्धतीने चटणी करायची म्हटलं ही कढीपत्त्याची, कुठेही काहीही वापरायचं नाही मिक्सर वगैरे. तर इथं पहा मोहरीची फोडणी दिलेली आणि हे जे टोमॅटो होते हे छान असं मऊ झालेलं आहे, एकजीव झालेला आहे. आता याच्यामध्ये जो आपण खलबत्त्यामध्ये कढीपत्ता, लसूण, जिरे आणि पुष्कळ अशा हिरव्या मिरच्या ठेचलेल्या होता ते याच्यामध्ये मी टाकून देत आहे. मस्त असा घरामध्ये सगळीकडे ना ठसका उठलेला आहे, कारण हिरव्या मिरच्यांचं प्रमाण जास्त मी वाढवलेलं आहे. थंडीमध्ये थोडंसं ना तिखट खावं वाटतं, म्हणजे आम्हाला तरी, मला तरी जसं एरवी एवढं जास्त तिखट नाही, पण थंडीमध्ये आम्हाला दोघी बहिणींना थोडंसं तिखट खायला आवडतं संध्याकाळच्या वेळी तरी. तर हे पहा छान असं टोमॅटो याच्यामध्ये मी मिक्स करून घेते दाबून दाबून, म्हणजे एक याच्यामध्ये पूर्णपणे ते टोमॅटो मिक्स झालं पाहिजे. तर खूप छान, खूप टेस्टी, म्हणजे जितकी तारीफ करेल तितकी ही मस्त अशी कढीपत्त्याची चटणी आहे. याच्या अगोदर मी कधीही खाल्लेली नव्हती. ज्या ताईंना खरंच वाटतंय की छान होईल आणि ज्यांना कोणाला नाही पण वाटत तरी पण एकदा ट्राय करायला काही हरकत नाही, कारण आपल्या ज्या पण मैत्रिणी आहेत त्या आपल्या बऱ्याचशा रेसिपीज ट्राय करतात, कारण तुमच्या कमेंट्सद्वारा आम्हाला ते कळतं. तर चला मस्त अशी आपली झणझणीत तिखट, दिसायला अतिशय सुंदर, त्याच्यापेक्षाही खायला इतकी टेस्टी मस्त अशी ही कढीपत्ता टोमॅटोची चटणी किंवा मग ठेचा म्हणलं तरी चालेल, ठेचाच म्हणायला कारण ते ठेचून केलेलं आहे खलबत्त्यामध्ये. तर कढीपत्ता टोमॅटोचा ठेचा छान असा तयार झालेला आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर आणि कांद्याबरोबर याची टेस्ट काय लागन तुम्ही इमॅजिनेशनसुद्धा करू शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही बनवताल त्यावेळेस तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगताल की ताई खरंच किती छान पद्धतीचा हा इझी होणारा ठेचा आहे. तर इथं पहा सुमसाम एकदम रस्त्यावरती काय झालंय की तुमची दाजी काही दिवसापूर्वी बाहेर गेलते आणि त्यांनी मला हा व्हिडिओ पाठवला. पहा रोड साईडला एक घर आहे आणि घरावरती 2 टायगरने कसा अटॅक केला आहे पहा तुम्ही. आता रोडवरती तुम्हाला इथं काहीही दिसत नसेल पण पुढं कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ पहा. आणि हे जे जंगली प्राणी आहेत हे रस्त्यावरती कसे यायला लागले अचानक, तर हे सगळं झाडतोडीमुळं झालेलं आहे. झाडांची ठिकठिकाणी म्हणजे बिझनेसच चालू झालेला आहे एक झाडतोडीच्या लाकडांचा, आणि त्यामुळे एक मजबूर झाले ते सुद्धा की असं जंगलामध्ये त्यांना पाणी नाही राहिलेलं, त्यांना निवारा नाही राहिलेला, त्याच्यामुळे तिथे रस्त्यावरती येतात आणि मग रस्त्यावरती आल्याच्या नंतर हे असे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. तर इथं पहा कोपऱ्याला इथं आता इथून उडी मारून तो जो वाघ होता, तो जो टायगर होता पहा इथनं उडी मारून आहे ना ह्या कंपाऊंड ही जी बाउंड्री आहे ही पास करून तो वरती गेलेला आहे. पहा आता या व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतंय की नाही, पण मला दिसतंय. पहा पहा इथनं येतोय आता समोरनं. आणि एक कपल म्हणजे दोन कपल होते हे, त्यांची एक टोळीच होती आणि सगळेचे सगळे हे रस्त्यावरती अन्नाच्या पानाच्या किंवा कशाच्या तरी हे भटकंतीमध्ये हे रस्त्यावरती आलेले आहेत पहा. आणि मग रस्त्यावरती आले की ही आपल्यासारख्या लोकांना पहा काही ना काही म्हणजे इजा करतात. मागं आमच्या तिथं पण एक भरपूर दिवसापूर्वी एक व्हिडिओ शेअर केला होता आम्ही. बऱ्याच लोकांना दोन होते ते कपलच होते, त्यांनी जखमी केलं होतं. अगदी सिटीमध्ये ते फिरत होते आणि लोक जसजशी घाबरून पळत होते तसे तसे ते हे त्यांच्यावरती अटॅक करत होते. आता टायगरच्या तावडीतनं सुटायचं म्हणजे जोक नाही आहे ही गोष्ट, पण तरी पण आपला एक जुना व्हिडिओ पहा, त्या काकांना कसं पूर्ण रक्तबंबाळ केलं होतं, मग ते इतक्या गंभीररित्याने ते जखमी झाले होते, पण तरीही त्यांनी लढून म्हणजे मात करून ते पळून गेले. इतकं डोक्याला त्यांच्या म्हणजे डोकंच अक्षरशः धरलं होतं. तर तरीही त्यांनी सुटका करून कसं बसं ते साईडच्या लोकांनी दगडं वगैरे मारून त्यांना सोडवलं. तर हे असे प्रकार नाही झाले पाहिजे. हे सगळे प्रकार आहे ना झाडतोडीमुळे होत आहेत ताईंनो. बाकी पहिले कुठं आढळून येत होतं का की वाहक वगैरे अशी एवढ्या हायवेवरती अक्षरशः येत आहेत म्हटल्याच्या नंतर काही ना काही तर असं झालंच आहे ना निसर्गाच्या याच्यामध्ये, कुठं ना कुठं ऐकायलाच येतं. इथं वाघ दिसला, तिथं चित्ता दिसला, तर ते ह्याच गोष्टीमुळं, बाकी काहीच नाही. तर किती ओपनली बघा ना, रस्त्याच्या कडेला घर आहे, हायवे आहे आणि इथं यांची जोडी चालली पूर्ण. एक पहा भिंतीवरती बसलाय आणि एक खालनं उडी मारून, म्हणजे आता ह्या घरामध्ये त्यांनी म्हणजे आता ते 100% अटॅक करणार. कुत्र्यांचा वगैरे भुंकण्याचा सुद्धा इथं आवाज येतोय, माणसांचा ओरडण्याचा पण आवाज येतोय. पण मी इथं कॉपीराईट स्ट्राईकमुळे काहीही म्हणजे हल्ला जर असला तर कॉपीराईट स्ट्राईक किती चॅनलला, त्याच्यामुळे मी म्यूट करून व्हॉइस ओव्हर दिलाय.
आता कशी लाडाला आली बघ, बघ कशी लाडाला आली. हे स्वीटी, याला किती मजा वाटू राहिली.
तर चला मैत्रिणींनो, रुद्रची, आमच्या स्वीटीची आणि ध्रुवची यांची मस्ती चालूच राहते रोज. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.